नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात AADESH JANATECHA. आज पुण्यालगत छोटंसं खेड्या म्हणजे ग्रामीण असलेला भाग, ते म्हणजे धायरी गाव. या धायरी गावाच्या स्मशानभूमीबद्दल थोडीशी कुणकुण, थोडीशी बातमी कळली होती. या बातमी संदर्भात अशी घटना कळली होती की जी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी सरकारी नसून खाजगी मालकाची आहे व त्या खाजगी मालकाच्या जागेवर अतिक्रमण करून स्मशानभूमीची स्थापना करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात ती जागा ज्यांची आहे त्या मालकांना आपण भेटलेलो आहोत व त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू की या अतिक्रमणाबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
राजेंद्र रायकर.
राजेंद्र पांडुरंग रायकर.
पांडुरंग रायकर.
जी जागा आता स्मशानभूमीला आहे ती वैयक्तिक तुमच्या मालकीची आहे का वडिलोपार्जित आहे, कसं आहे?
वडिलोपार्जित जागा आहे आमची.
वडिलोपार्जित जागा आहे. त्या जागेवर स्मशानभूमी करण्यात आली, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्मशानभूमी करते वेळेस मी अडवणूक केली होती. माझी वैयक्तिक जागा आहे, पण गावानी त्याच्यावरती जबरदस्तीने बांधल्या गेलेली आहे आणि त्या बदल्यात मला जागा देण्यात आली. पण ती जागा न होता मी प्रत्येक अधिकारी व सर्व अधिकाऱ्यांक, मंडल अधिकारी, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी, कॉर्पोरेशनचे आयुक्त यांच्याकडे गेलो, पण त्याचा दाद मला कुठेही मिळाली नाही.
तुम्हाला अतिक्रमण नको होतं. ज्या वेळेला हे स्मशानभूमीची स्थापना करण्यात आली, साधारणपणे किती वर्षापासून इथं स्मशानभूमी आहे?
गेल्या 40 वर्षापासून आहे.
ज्या वेळेला स्मशानभूमीला तुमची जागा अतिक्रमण केली त्यावेळेला ग्रामपंचायत किंवा काय मान्यवर जे कोण लोक असतील गावातली किंवा सदस्य वगैरे यांचं काय म्हणणं होतं?
मी जागा अडवल्यानंतर त्यांनी मला ठराव करून देतो म्हणून त्यांनी सांगितलं. 2015मध्ये मला ठराव करून गायरानामध्ये देण्यात आला, पण सदर त्याच्यावरती त्यांनी माझी फसवणूक केली आहे अधिकारी आणि ग्राम सरपंच यांनी.
याच कुटुंबातील सदस्य म्हणजे त्यांच्याच नवीन पिढीतील एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना आपण थोडंसं बोलू की तुमची प्रॉपर्टी ही स्मशानभूमीमध्ये अतिक्रमणात गेली तर आत्ताच्या नवीन पिढीला काय म्हणणं आहे यांचं, की ही जायला पाहिजे का नको जायला पाहिजे? सर, आपलं नाव सांगा.
माझे नाव गणेश नाना बोरायकर, हे माझे चुलते आहेत. आम्ही एकत्र फॅमिली आहे आता. तर त्यावेळेस ह्यांच्या सांगण्यानुसार ज्यावेळेस ते अतिक्रमण झालं होतं त्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस, पण आमचे आजोबा असतील, आमचे वडील असतील, चुलते असतील, यांनी त्यावेळेस विरोध केला होता की स्मशानभूमी आम्हाला इथे नको. तरीसुद्धा तिथे त्यावेळेस कोण जे असतील, ग्रामपंचायतच होती त्यावेळेस, जे कोण असतील त्यांनी दमदाटी करून तिथे स्मशानभूमी आमच्या जागेमध्ये अतिक्रमण केले. ते वैयक्तिक आमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, ती कुणाचीही नाही आहे.
ती तिथे नसावी आमचं हे म्हणणे आहे. पण त्यावेळेसही आमचा विरोध होता, आजही आहे. पण त्या विरोध होत असताना त्यावेळेस आम्हाला एक ग्रामपंचायत ठराव होता. त्या ठरावामध्ये आम्हाला जी गायरान आहे जागा, ती जागा त्या जागेच्या बदल्यात आम्हाला देण्यात आली. पण ती जागा ग्रामपंचायत ठरावामध्ये त्यांना देण्याचा अधिकार तो त्यांना नाही व आजही नव्हता असे आम्हाला आढळून आले का की त्या जागेचे कोणतेही आमच्या नावाने सातबारा होत नाही. हे माझे चुलते आहेत, ह्यांनी आणि मी आज रोजी त्या जागेसाठी हे काम तर त्यावेळेस जे ठराव केला त्यामध्ये जे कोण असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा कोण अनेक असतील, ग्रामसेवक असतील, कोण असतील, त्यांनी आम्हाला ती जागा स्वतः तिथे जाऊन आमच्या ताब्यात दिली. पण ते सर्व काम सातबारा करण्याचं किंवा जे काय प्रोसेस असेल ते त्यांचं काम होतं. ते त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही, त्याची आम्ही पूर्तता केली. आम्ही स्वतः पुणे महानगरपालिका असेल, कलेक्टर असेल किंवा काही मंडल अधिकारी असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही तिथे जाऊन चौकशी करून फाईल देऊन सगळीकडे अर्ज आम्ही दिलेले आहेत. आणि पण तिथे आम्हाला कोणतीही दाद मिळालेली नाही. यात आमची फसवणूक झालेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की ती जी जागा दिलेली आहे ग्रामपंचायतने ठरावामध्ये, तर ती जागा आम्हाला आमच्या नावे करून द्यावी. नाही तर जी आज रोजी आमची जिथे मशालभूमी आहे ती आमची वैयक्तिक जागा आहे वडिलोपार्जित, ती जागा आम्ही आमची ताब्यात घेतो आहे. आणि येत्या का एक 24 तास असेल किंवा 48 तास असेल, ह्या याच्यामध्ये आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर ती मशालभूमी आम्ही वैयक्तिक बंद करू. एवढंच फक्त, बाकी काय नाही.
ऐकलत मित्रांनो की या स्मशानभूमीची जागा अतिक्रमणामध्ये केली, दमदाटी दिली किंवा त्यावेळचे काही लोक असतील जे ग्रामपंचायत पाहणारे मान्यवर असतील, यांनी यांना गायरानाची जागा जी सरकारी जागा आहे, जिचा दस्त होत नसतो अशी जागा यांना देण्यात आली आणि ती जागा नावावर करून देण्याचे सुद्धा गावकऱ्यांचं मत होतं की गावकऱ्यांनी द्यावं असं यांचं मत आहे. पण ती जागा त्यांनी फॉलोअप न घेता कुठल्याही गोष्टीची न काही बघता यांनाच फॉलोअप घ्यायला सांगितला, तरीसुद्धा ती जागा यांच्या नावावर होत नाही आहे. तर.